पोल्ट्री चालक संघाचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ सावळे यांच्या मार्गदर्शनाखाली हॉटेल ताज पाटील येथे शेतकरी पोल्ट्री चालक संघाच्या मेळाव्यात जिल्ह्यातील अनेक पोल्ट्री चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी, पोल्ट्री चालक यांनी आपले मनोगत व्यक्त करून पोल्ट्री व्यवसाय कसा उदयास येईल याबाबत सखोल मार्गदर्शन केले.
ह्या मेळाव्याचं आयोजन करत असताना हा मेळावा आम्ही ऐतिहासिक समजतो, कारण महाराष्ट्रामध्ये एकीकरणाच्या बाबतीत शेतकरी हा नेहमीच मागे असतो. आतापर्यंत कधीच हा शेतकरी एकवटलेला झालेला नाही कुठल्याही हेतूसाठी. बाकी कर्मचाऱ्यांची संघटना मजबूत असेल, कर्मचारी एका शब्दामध्ये प्रशासनाला वाकवतात, परंतु शेतकरी हा कधीच एकजूट होऊन प्रशासनाला वाकवण्याचा प्रयत्न शेतकऱ्यामार्फत झालेला नाही. परंतु मागच्या दोन अडीच वर्षापासून आम्ही ह्या व्यवसायामध्ये ह्या व्यवसायामध्ये म्हणण्यापेक्षा ह्या प्रयत्नामध्ये आहोत आणि त्या प्रयत्नाला यश येत आहे ह्या ठिकाणी निश्चितच मी हे नमूद करेन. त्याचं कारण असं आहे की आज ज्या काही आमच्या समस्या आहेत त्या शासन दरबारी आमच्या समस्या नोंदवल्या गेल्या. शासनाने ह्या सगळ्या समस्याची दखल घेतली, किंबहुना या दखलीपोटीच केंद्र शासनाने ती गाईडलाईन्स प्रकाशित केली, या दखलीपोटीच शासनानं समन्वय समितीची स्थापना केली आणि ह्यामार्फत आम्ही आमच्या समस्या शासन दरबारी यशस्वीरित्या मांडत आहोत आणि त्याचा इम्पॅक्ट निश्चितच आपल्याला यापुढे दिसणार आहे. आणि जर हा आमच्या इम्पॅक्ट नाही दिसला, जर आमच्या समस्याची निवारण शासनामार्फत जर नाही झालं तर आम्ही शासनाशी आणि त्या कंपन्याशी दोन हात करण्यासाठी अगदी सज्ज झालेलो आहोत. एवढी ठाम भूमिका आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून शासनाला देत आहोत आणि कंपनीला सुद्धा देत आहोत.
महाराष्ट्रामध्ये पोल्ट्री व्यावसायिक वेगवेगळ्या प्रकारे अडचणीत आलेला आहे आणि हा अडचणीत येत असताना ह्याचे कारणं काय आहेत, ह्या बलाढ्य शक्ती किंवा वेगवेगळ्या प्रकारे कंपनीने मिळवलेल्या याच्यावरती कब्जा आहे. ह्या शेतकरी एक एक शेतकरी पूर्ण ह्याच्यातून बाहेर पडू शकत नाही का तो शेतकरी कोणत्याही प्रकारे हातपाय आळू शकत नाही. त्यासाठी महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा जे असे पीडित शेतकरी त्यांच्यासाठी आपण एकत्र करून संघटना स्थापन करून आपण महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी किंवा त्या ह्या अडचणीतून ते कसे बाहेर पडतील ते करण्यासाठी आपण महाराष्ट्रातील महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह सो सोसायटी लिमिटेड याचे सगळे महाराष्ट्रातले उपाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष किंवा कार्याध्यक्ष या सगळ्यांना घेऊन आम्ही महाराष्ट्रासाठी एक दौरा आयोजित केला. या दौऱ्याला पो शेतकरी बचाव म्हणजे कुक्कुटपालक शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी वाचवायचं असेल तर आपल्याला काय उपाय नाही, त्यासाठी आपण हा महाराष्ट्र दौरा केलेला आहे. आणि याच्यातून यांना बाहेर काढण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना कोणत्याही प्रकारचा लोन दिला जात नाही, त्यांना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रायव्हेट कंपन्या ज्या चिक्स टाकतात, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतात, ते त्यांना फक्त त्यांच्या फायद्याचा विचार करून शेतकऱ्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे फसवणूक करतायत. किंवा याच्या पुढे गेला ओपन जो फार्मर आहे त्याला ज्या चिक्सचा रेट कमी असतो किंवा तो चिक्सचा रेट वाढवून किंवा खाद्याच्या किमती आवाढ्य वाढवून त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक होते. आणि याच्यामध्ये पुढे जाऊन ज्या वेगवेगळ्या बाग बाबी आहेत, जसं ॲग्रिकल्चर, जसा पोल्ट्री व्यवसाय हा व्यवसाय न समजतो शेती समजतो, तर शेतीला ज्या ज्या सुविधा द्यायला पाहिजेत, म्हणजे ग्रामपंचायत टॅक्समध्ये माफ मा कर माफी पाहिजे, लाईट बिलमध्ये जो ॲग्रिकल्चरला जो लाईट बिल येतो त्याप्रमाणे मिळाला पाहिजे. नंतर ह्याच्या पुढे जाऊन तुम्ही जे सोलार जर पॅनल तुम्ही देताय शेतीसाठी नव्वद टक्के सबसिडीने, तर तो शेतकऱ्यांना मिळावे. म्हणजे थोडक्यात ज्या ज्या शेतीला ज्या ज्या सुविधा त्या त्या पोल्ट्रीला पोल्ट्रीच्या शेतीला कुक्कुटपालकांना मिळाव्यात यासाठी आपण सरकार दरबारी सगळे प्रस्ताव दिलेले आहेत आणि त्या संदर्भात त्यांचा तिथं विचार चालू आहे. परंतु केंद्र सरकारने जी गाईडलाईन लागू करावीसाठी सांगितलेली आहे, मंत्री महोदय माननीय विखे पाटील साहेब असतील, मुंडे साहेब असतील किंवा आपल्या राज्याचे कमिशनर वसेकर साहेब असतील, यांनी तिथं मीटिंगमध्ये आदेश देऊनही एक केंद्र सरकारची गाईडलाईन लवकरात लवकर लावावी किंवा जे तुम्ही ज्या खाद्याच्या गोणी देताय किंवा ते फीड तुम्ही शेतकऱ्यांचा पुरवताय त्या फीडचे कंटेंट त्याच्यामध्ये समाविष्ट करावी असा आदेश देऊन देखीलही कोणतीही कंपनी अजून पुढे येऊन त्याची अंमलबजावणी करत नाही. ह्या कंपन्या अंमलबजावणी का करत नाही, त्यांच्या पाठीमागं अशी कोणती शक्ती आहे की ती प्रशासनाला सुद्धा घाबरत नाही, याची पण एक आता चौकशी व्हायला पाहिजे. ह्याच्यातून एक या ज्या मेळाव्यातून दिसून आलं. परत परंतु जे एकोणीस जिल्ह्याचा आम्ही जो तुमच्या इकडं जो दौरा करतो जिल्ह्यात, आता हे जवळजवळ आठ जिल्ह्यांचा आम्ही प्रतिनिधींशी आता चर्चा केली, तिथले ओपन फार्मर आहे त्यांच्याशी चर्चा केली. त्या चर्चा आमच्या असं लक्षात आलं की काही वर्षा वर्षापूर्वी किंवा काही महिन्यापूर्वी ओपन फार्मर कसा नष्ट होऊन तो परावलंबी होऊन कंपन्यांच्या दावणीला कसा बांधला जाईल त्यासाठी पूर्ण नियोजन प्रयत्न चालू आहेत. जर महाराष्ट्र सरकारने काही वर्षापूर्वी या विभागासाठी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग वाढावी त्यासाठी एका बलाढ्य कंपनीला शंभर कोटी अनुदान देऊन कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग वाढावा असा त्यांना एक अनुदानचा एक निधी देऊन त्यांना इथं अपॉइंट केलं होतं, परंतु जो शेतकरी स्वतः इथं व्यवसाय करतोय आणि ज्या व्यवसायात त्याचा उदरनिर्वाह चालत आहे, अशा शेतकऱ्यांना सरकारने काहीतरी अनुदानित ठोस मदत का देत नाही? आपण शेतकरी वाचवणार आहोत का बलाढ्य कंपनी वाचवणार आहोत, याचाही सरकारने यामार्फत विचार करायला पाहिजे.
Sir sir.